हाय फ्रेंड, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलमध्ये. तर कसे आहात तुम्ही? I hope सगळं ठीक आहात. इकडे सुद्धा सगळं मस्त आहे. आणि आपला ब्लॉग हा स्पेशल ब्लॉग आहे, तो म्हणजे बॉटनिकल गार्डन. तर हे गार्डन आहे चंद्रपूर जिल्ह्यामध्ये, म्हणजे महाराष्ट्रामध्ये चंद्रपूर जिल्ह्यामध्ये आणि जिल्ह्यातील विसापूर विसापूर गावामध्ये. तर तिथे एक बनला आहे खूप मोठं असं बॉटनिकल गार्डन. तर तिथे सायन्सचे जास्त प्रोजेक्ट आहे आणि सोबत भरपूरशी माहिती तुम्हाला इथे मिळते. तर इथे हा पूर्ण ब्लॉगच तिथला आहे. तर आपण आता जात आहोत ते म्हणजे इथे अशा गाड्या आहेत, सोबत छोटे छोटे आणखी ट्रेन्स वगैरे आहेत. तर ह्या गाड्या आहे, या गाड्यांची पर तिकीट आहे पन्नास रुपये, म्हणजे एका माणसाच्या मागे पन्नास रुपये आहे. आणि आता सध्या इथे तिकीट नाही आहे. जेव्हा तिकीट लागू होईल तेव्हा ती पर कॅन्डिडेटनुसार राहील. तर ती नंतरची गोष्ट आहे. जस्ट आत्ता सुरू झालेलं आहे, जस्ट दोन महिने झालेले आहे, दोन अडीच महिने झालेले आहेत. आणि हे बनवायला मात्र चार पाच वर्षे लागले. आणि आता सुरू झालेलं आहे दोन महिन्यापासून, तर तीन महिन्यापर्यंत त्याची तिकीट फ्री आहे जायची. आणि त्याच्यानंतर जे गाड्यामध्ये वग बसायची वगैरे तिकीट आहे, त्याचे तिकीट आहे मी सांगितल्याप्रमाणे पन्नास रुपये एका व्यक्तीच्या मागे. आणि हे चालवायला लेडीजच आहे. तुम्हाला फक्त बाहेर जे सिक्युरिटीमध्ये वगैरे आहे, जिथे सिक्युरिटीची गरज आहे तिथे फक्त जेंट्स आहे आणि अदर इथे पूर्ण जास्त करून लेडीजच आहेत. तुम्हाला जागोजागी लेडीजच दिसतील. तर त्याच्यामुळे हा एक खूप चांगला सोर्स आहे जिथे म्हणजे बाया स्वतःच लेडीज कमावू शकतात आणि सोबत सगळ्याच गोष्टी करू शकतात. तर अशा प्रकारे आहे आणि खूप सुंदर आहे. जिकडे तिकडे हिरवळ आहे आणि त्यांनी खूप मोठा हा एरिया आहे, फॉरेस्टचा एरिया आहे, खूप मोठा आहे. तर हे बघा, गाडीने आपल्याला इथे बसलं की तिथे ज्यांचे ज्यांचे जे पॉईंट आहे असे चार पॉईंट आहे जे पॅक आहे आणि दोन पॉईंट आहे जे खुले आहे, आणखी काहीसे पॉईंट आहे जे बनणार आहेत. तर त्याला आणखी वेळ आहे. मी सांगितल्याप्रमाणे ते आत्ता आता जस्ट सुरू होत आहे. तर खूप गर्दी असते संडेला, खूप गर्दी असते आणि सुट्टीच्या दिवशी खूप गर्दी असते आणि बाकीचे दिवससुद्धा असते, पण मात्र थोडीशी कमी. तर आम्ही मधल्या दिवशी गेलो होतो. तर हे बघा, हे सगळ्यात पहिले आम्हाला आणून सोडलं ते म्हणजे बटरफ्लाय गार्डनला. आम्ही आमची फॅमिली होतो. तर हा जो जहाज दिसत आहे तो आहे रेस्टॉरंट, जो की आता सुरू होणार आहे, म्हणजे अजून सुरू काही झालेला नाही आहे. तुम्ही सांगितल्याप्रमाणे आता आता सुरू होत आहे तिथे एक एक नवीन नवीन. आणि इथे सगळीकडे हिरवळ आहेत, वेगवेगळ्या प्रकारची झाडे आहेत. तर इथे एंट्री करतात, तिथे तुम्हाला दिसत असेल फवारे वगैरे आहेत. आणि त्यानंतर तिथे एंट्री बंद होती. आतमधले कुठलेच फोटो घेऊ देत नाही, फक्त मी तुम्हाला पॉईंट दाखवू शकते कशी आहे तर. आणि आतमध्ये पूर्ण वेगवेगळ्या प्रकारची झाडे होती आणि खूप वेगवेगळ्या प्रकारची झाडे तुम्हाला तिथे बघायला मिळतील. तेवढंच होतं, एक राऊंड मारून बाहेर यायचं. हे बघा अशा प्रकारे आहे. आणि बाहेरून याचा आकार बघा, बिलकुल बटरफ्लायसारखा दिसतो, त्याच्यामुळे याला बटरफ्लाय गार्डन म्हणतात. याच्या आतमध्ये गेले की इतका थंडावा, इतकी शांतता, असे फवारे वगैरे येतात आणि खूप झाडं आहेत वेगवेगळ्या प्रकारची. त्याच्यानंतर आजूबाजूने तर सौंदर्यीकरण आहेच, आजूबाजूने खूप सुंदर झाडं आहेत.
आणि बिलकुल तुम्ही अगदी निसर्गरम्य वातावरणात आहात हे तुम्हाला स्पष्ट होतं. म्हणजे आम्ही जेव्हा गेलो तेव्हा ऊन होती, म्हणजे आम्ही आभाळ पाहून गेलो पण तिथे ऊनच होती आणि ऊन इतकी होती की खूप पण असं म्हणजे खूप असं गरम होत नव्हतं. जी वरतून ऊन लागत होती ती लागतच होती, पण मात्र झाडं असल्यामुळे आजूबाजूने हवाही सुरू होती. तर इथे मला हि हिवाळ्यात वगैरे अतिशय सुंदर वाटेल इथे आणि खरंच खूप छान आहे. आता उन्हाळा असल्यामुळे तरी पण लोकं काही मानत नाही आहे, खूप जात आहेत, कारण एक तर तिकीटही नाही आहे आणि सोबत पाहायला खूप सुंदर आहे, त्याच्यामुळे इथे खूप गर्दी आहे. खूप कुठून कुठून दुरून दुरून इथे लोकं हे बघायला येत आहे. तुम्हीसुद्धा विचार करत असेल तर आता नक्की या, म्हणजे तिकीट नाही आहे, नंतर तिकीट लावतो तुम्हाला जवळपास सगळंच बघता येईल. आणि हा आहे आता इथे बघा, हे जे ट्री आहे ना अतिशय सुंदर आहे. अगदी बटरफ्लाय गार्डनच्या साईडला त्यांनी ट्री दिलेली आहे. बघा याचा शेप इतका सुंदर आहे, अगदी खालतून सुद्धा त्यांना इतकं छान कटिंग करून आहे त्या झाडाला बघा. आणि ओरिजिनल ओरिजिनल झाड आहे हे, कशाचं आहे मला माहीत नाही, पण अतिशय सुंदर आहे. तर त्याच्यानंतर मग आम्ही जवळजवळ असे तीन पॉईंट आहे तिथे बटरफ्लाय झाल्यानंतर आणखी मग आता हा नेक्स्ट पॉईंट आहे. आता आम्ही चाललो त्या दिशेने नेक्स्ट पॉईंटला. तर इथे प्रत्येक जागी जाता जाता तुम्हाला म्हणजे गर्दी तर मी सांगितल्याप्रमाणे आहेच, कोणत्याही दिवशी जा, तर पण मात्र सुट्टी पाहून जाऊ नका, हे आणखी एकदा सांगते. तर त्याच्यानंतर मग हा आहे आपला नेक्स्ट पॉईंट. आणि इथे पूर्ण म्हणजे प्राण्यांचे झूप्रमाणे आहे, म्हणजे पूर्ण प्राण्यांचे खाल किंवा वेगवेगळ्या प्रकारचे पक्षी प्राणी तुम्हाला इथे बघायला मिळेल. आणि मी सांगितल्याप्रमाणे एंट्री करताच आपल्याला कॅमेरा बंद करावा लागतो, ना तिथे फोटो घेतात ना कॅमेरा घेतात ना काही, ते तुम्हाला ओरिजिनल जाऊन तिथे पाहावं लागेल. फक्त मी तुम्हाला तिथले पॉईंट सांगू शकते काय काय कुठे कुठे आहे. तर तर अशा प्रकारे तिथे ते आम्ही पॉईंट बघितले. आणि आता तिसरा पॉईंट राहिला आपला. आता आपण चा चालत आहोत तिसऱ्या पॉईंटकडे आणि सगळीकडे मस्त वातावरण आहे. आणि हा आहे असा थोडासा टेकडीसारखा भाग आहे, तर तिथे खूप मस्त म्हणजे झाडं आहे, झाडाखाली काही बसून लोक निवांत झोप घेत आहेत कोणी काही. आणि एक म्हणजे इथे खाण्याची परमिशन नाही आहे, इथे तुम्हाला जिकडे तिकडे स्वच्छता दिसेल, कुठेही कोणतेही आपण काही घेऊन जाऊ शकत नाही, बिस्किट काही काही, आणि गेले तरी आपल्या आपल्या चेकिंग होते, चेकिंग चेकिंग झाल्यानंतर मगच आपल्याला आपली बॅग देतात. तर अशा प्रकारे बॅगमध्ये तुम्ही काही नेऊ शकत नाही. आणि हा तिसरा आहे, हा ओपन ओपन पॉईंट आहे, म्हणजे ओपन स्पेस आहे. तर इथे वेगवेगळ्या प्रकारचे तुम्हाला खेळणे मिळतील आणि खेळणे फक्त इथे दहा वर्षापर्यंत आतील लोकांनाच आहे, मोठ्यांना इथे काहीही नाही, कुठेही खेळता येणार नाही कि किंवा कुठेही बसता येणार नाही, फक्त लहान, नाहीतर तिथे फाईन आहे, प्रत्येक जागी तुम्हाला फाईन लागू शकते. तर असे छोट्या छोट्या काही माहिती आहे जे तुम्ही तुम्हाला देत आहे, तर तुम्ही नक्की लक्षात ठेवा आणि नक्की या. तर गार्डन खरंच अतिशय सुंदर आहे, तुम्हाला खूप आवडेल. इथे बघा मुलांना पडलं की लागू नये म्हणून खूप सुंदर इथे बारीकशी रेती वगैरे वाळू वगैरे म्हणतो ती टाकून आहे. आणि त्यानंतर मग आता इथे मुलं लागली खेळायला, तर एकदा मुलं खेळायला लागली की मग ती काय हटत नव्हती, त्याच्यामुळे इथे आमचा भरपूरसा वेळ गेला. ऊन होती पण मात्र मुलं खेळत होते. बघा दोघंही बहीण भाऊ आयु पियू मस्त छानपैकी. हा नवीनच आम्हाला एक ॲटम झुला दिसला, तो छान वाटला तो तिथे बसायला आणि मुलंसुद्धा खूप एन्जॉय करत होती.
अ, हे बघा आता झालेलं आहे. म्हणजे इथे एकामागे एक, म्हणजे जिथे जावं तिथे तुम्हाला त्या पॉईंटला तुम्हाला गर्दीच गर्दी दिसेल. म्हणजे इकडे मुलांची कुठे प्रत्येक जागीच होती, म्हणजे असं म्हणू शकत नाही एका दिवशी तिथे माहीत नाही किती किती लोकं जातात, पण खूप जातात. उन्हालाही कोणी मानत नाही आणि कशालाही कोणी मानत नाही. आणि इथे वाट पाहूनच असतात. खूप छान झुले आहेत आणि बिलकुल ऑर्गनाइज झुले आहेत, म्हणजे असे नाही की कुठूनही काही. आणि छान आहेत बघा, इथे टायरपासून बनवलेले आहेत, अ, मस्त आहेत. म्हणजे काहीतरी नवीन झुले आम्हाला बघायला इथे मिळालेले. तर अशा प्रकारे आता मुलं करत आहे एन्जॉय. आणि त्याच्यानंतर आम्ही एका झाडाखाली सावली आहे आणि मी ति-, मी तर व्हिडिओ घेत आहे, पण मात्र बाकी सगळे असे झाडाखाली तिथे बसून आहेत. बसायला खूप छान सुविधा आहे. वॉशरूमला अतिशय चांगले आहे, जिथे तिथे तुम्हा-, तुम्हाला, अ, वॉशरूम दिसतील. आणि बघा जिथे तिथे बाहेर निघाल तर हिरवळ आहे. इथे आता सगळेजण बसून थोडीशी मजा घेत आहेत. तर तिथे आम्ही काहीसे फोटो क्लिक केले आणि, अ, मग तिथे बसले की उठूशा वाटत नव्हतं, म्हणजे अशा प्रकारे होतं. तर हे बघा इथे आता आहे आयु, त्याचे मामा आणि त्याचे पप्पा, तर हे बसून आहे आणि ते आजूबाजूला भरपूरशी लोकं बसून होते. तर हा आहे आपला चौथा पॉईंट जो आहे पॅकवाला. आणि असे एक ओपन झाला मुलांचा खेळणे आणि दोन तुम्हाला मी आधी दाखवले, जिथे एकीकडे प्राणी आहे आणि एकीकडे बटरफ्लाय गार्डन होतं. गार्डनमध्ये फक्त झाडं होती आणि ब-, बट आणि जिथे प्राण्यांचं आहे तिथे पूर्ण प्राण्यांची खाल, वेगवेगळ्या प्रकारचे पक्षी प्राणी अशा प्रकारे होतं. एकीकडे मुलांचं ओपन स्पेस. आता त्याच्यानंतर आहे हा फोर्थ पॉईंट. तर, अ, जाताना मस्त रस्ते आहे, अगदी स्वच्छता आहे, जागोजागी तिथे सिक्युरिटी आहे. ज्या लेडीजच आहे त्यांच्या हातामध्ये एक मोबाईल आणि एक माईक जरूर असतो. ते आपल्याला अलर्ट करत राहतात की इथनं जा तिथनं जा. त्यांना विचारलं की खूप चांगल्या प्रकारे ते माहितीसुद्धा देतात. तर चला बघता बघता आता आपण आता येत आहोत ते म्हणजे, अ, चौथ्या, चौथ्या पॉईंटकडे आणि, अ, अतिशय सुंदर आहे. तर इथे इथले रस्ते मी सांगितल्याप्रमाणे खूप सुंदर आहे आणि तुम्हाला जागोजागी पाण्याची सुविधा आहे, वॉशरूम आहे सोबतच. आणि हे बघा हा आहे फिश, फिश गार्डन असं काहीतरी आहे. हे बघा इकडून एक्झिट होत आहे, इकडून लोकं निघत आहे आणि एक आता मी गोल फिरून जात आहे. हे बघा इकडनं आहे एंट्री आणि तिथे जस्ट आपण जातो त्या दारापर्यंत तर तुम्हाला तुमचा कॅमेरा ऑफ करावा लागतो. त्याच्यामुळे अंदरचं तुम्हाला मी कुठेही <laughs> दाखवू शकणार नाही, त्याच्यासाठी तुम्हाला यावं लागेल. आणि, अ, सोबत हे बघा इथे, अ, हे सुरू व्हायचं आहे, तिथे मी आम्ही गेलेलो नाही. रेस्टॉरंट आहे ते जे की बनलं आहे जहाजाच्या रूपात. आणि हे आहे फिश गा-, फिश आहे इथे वेगवेगळ्या प्रकारच्या, तुम्हाला बाहेरसुद्धा दिसत असेल. <coughs> त्यांनी एक डेमो दाखवला आहे. आणि सोबतच बघा याचा जो आकार आहे या बिल्डिंगचा तो फिशचा आहे. इथून आपली एंट्री झाली आणि आम्ही बघितलं ते गार्डन. तर, अ, तिथे म्हणजे खूप, अ, तिथे कॅमेरा नाही देत ना, पण खूप वेगवेगळ्या प्रकारचे तुम्हाला तिथे फिश बघायला मिळ-, मिळतील आणि तुम्हाला त्या फिश खूप आवडतील. म्हणजे खूप आहे, छोट्यापासून मोठ्या आणि वेगवेगळ्या आणि वेगवेगळ्या प्रकारचे तिथे पाणी दाखवलेलं आहे, रेती दाखवलेले आहे, दगडं दाखवलेले आहेत. म्हणजे खूप सुंदर माहिती तुम्हाला तिथे मिळू शकते. आणि, अ, तिथेच, अ, त्याचबरोबर तुम्हाला मुलांसाठी खूप कामी येऊ शकते अशा प्रकारे आहे. आणि त्याचबरोबर हा आहे पाचवा पॉईंट जो की आहे ओपनमध्ये आणि हा आहे सायन्स सायन्सबद्दल इथे काहीतरी माहिती आहे. याला नावही बऱ्यापैकी चांगलंच आहे, काहीतरी साय ओपन सायन्स असं काहीतरी म्हणून त्याला नाव आहे. आणि हे बघा इथे जे आहे ना इथे सुद्धा वरती गेले की मोबाईल घेऊ देत नाही. मी खाली आहे म्हणून ते वरचा मोबाईल घेत आहे. वरती तुम्ही जा, तुम्हाला वेगवेगळ्या प्रकारचे तिथे असे म्हणजे वेगवेगळ्या प्रकारे सायन्सबद्दलच तिथे माहिती आहे. म्हणजे कशी सुरुवात झाली, काय सुरुवात झाली, कु कशाची कोणी काय बनवलं, अशा प्रकारे तिथे दाखवलं गेलेलं आहे. कशाला काय म्हणतात, वॅट म्हणजे काय, हे म्हणजे काय, सायन्सबद्दल भरपूर आहे तिथे. इथे वेगवेगळ्या प्रकारचे प्रोजेक्ट ठेवले आहे जे की आधुनिक आहे, म्हणजे काही जुने काही नवीन असे मिळून तुम्हाला दाखवल्या गेलेले आहे. तर खूप आहे. आणि असे एक दोन मुलं आहेत जे तिथे लिहूनही आहे की इथे चढू नका, हे करू नका, तर तिथे ते आगाऊपणा करतात आणि मग त्यांच्याजवळून ते स्वतः जाऊन फाईन भरतात. तर अशा प्रकारे आहे. इथे मुलांना आणखी एका साईडला थोडंसं गार्डनसारखं दिलेलं आहे, म्हणजे मुलं जेणेकरून झुलू वगैरे शकतील त्यासाठी म्हणून. आणि हे बघा मी बॅक कॅमेरासुद्धा घेऊन दाखवत आहे, कारण इथे कॅमेऱ्याची परमिशन खाली होती पण वरती नव्हतीच. तर हे बघा ही जी मुलगी आहे तर हे काय मला नाही कळलं की हे रोप घ्यायचं आणि वरती जाऊन खाली, हे काहीतरी सायन्सचा एक भाग आहे. म्हणजे इथे पूर्ण ओपन सायन्स म्हणून हे नाव दिलेलं आहे आणि इथे तुम्हाला पूर्ण काही सायन्सबद्दलच माहिती मिळ माहिती मिळते आणि खूप जणांना म्हणजे खूपशा माहित्या तुम्हाला इथे मिळू शकतात. तर हे असं छान गोल गोल आहे, वरती तर काहीच नाही, म्हणजे वरती पूर्ण त्यांनी असे एक एक प्रोजेक्ट ठेवले आहेत जे की तुम्हाला तिथे जाऊन समज म्हणजे समज तिथे तिथे पूर्ण माहितीसुद्धा त्यांनी दिलेली आहे लिहून कुणाला काय म्हणतात. हे बघा अशा प्रकारे कशाला काय म्हणतात, कशाला काय नाही. तर अशा प्रकारे त्यांनी हा आणखी एक प्रोजेक्ट आहे जो खूप सुंदर वाटला आणि आयूला म्हणजे खेळावंसं वाटला, तो एक खेळण्यामधून तो एक प्रोजेक्ट होता. तर इथे छान मुलं येऊन ते असं टाकून बरोबर तो बॉल कसा रिव्हर्स होतो अशा प्रकारे. हे बघा हे आहे चंद्रयान तीन. तर इथे एक त्यांनी चंद्रयान तीनचं असं डेमोच ठेवलेलं आहे, जो की एक आणखी म्हणजे सेल्फी पॉईंट म्हणू शकतो. तिथे खूपसे लोक सेल्फी काढतात, तिथे त्याची परमिशन नाही दिलेली पण तरी काढणेवाले काही मानत नाही, अशा प्रकारे तिथे सेल्फी काढतात. इकडे आणखी वॉशरूम आहे, म्हणजे तुम्ही प्रत्येक जागेला तुम्हाला तिथे वॉशरूम दिसतील. कशाबद्दल काय आहे, कुठे काय आहे, कशाला किती फी आहे, तिथे पूर्ण माहितीसुद्धा तुम्हाला चार्टवर दिसून जाईल. त्यानंतर हा एक पॉईंट आहे जो की बंद आहे, तिथे काय सुरू होणार आहे ते माहीत नाही. म्हणजे अजून चार पाच पॉईंट आहे ते सुरू व्हायचे आहे. आणखी डीपमध्ये काही पॉईंट होते, खूप खाली जावं लागत होतं, पण ऊन एवढी होती की आम्हीसुद्धा खाली गेलेलो नाही. तिथे ओपन गार्डनसारखं काहीतरी आणखी होतं. अशा प्रकारे ना बघ आणखी आम्ही बसलेलो आहोत बघा गाडीमध्ये. आणि ही गाडी अशी आहे की आपल्याला ज्या एका पॉईंटवर आणून सोडते, एकाकडे आणून सोडलं की तिथे दोन तीन जवळजवळ पॉईंट आहे ते बघून घ्यायचे. आता आमचे जवळपास चार पाच पॉईंट झालेले, आता आणखी एक राहिला, सहा पॉईंट आहेत, म्हणजे चार बंद आणि च एक ओपन, दोन ओपन अशा प्रकारे. तर हे बघा, इथे निवासी लोक म्हणजे जे आपण जातो फिरायला त्या लोकांना असे बसायलासुद्धा जागोजागी तिथे काही ना काही बांबूचं कशाचं तरी तिथे जाऊन केलेलं आहे, जेणेकरून पाऊस लागणार नाही किंवा ऊन लागणार नाही अशा प्रकार. आणि दिसायला खूप खूप सुंदर दिसते आणि असं वाटते तिथे जाऊन बसावं, कारण की आजूबाजूने ते हिरवळ आहे, वरतून निसर्ग आहे, म्हणजे स्वच्छंद आभाळ दिसते, म्हणजे खूप सुंदर वाटतं पाहायला. त्याच्यानंतर आता आणखी गाडीत बसलो आणि ही गाडी आपल्याला पॉईंटवर आणून सोडते आणि मग लगेच चालली जाते. आणि मग नंतर आपला पॉईंट बघून झालं, म्हणजे आपल्याला जिथे जे बघायचं आहे ते बघून झालं की नंतर मग आपण आणखी तिथेच येऊन थांबायचं जिथून आपल्याला सोडले आहे गाडीने. आणि तिथे येऊन थांबितले की आणखी त्या गाड्या फिरतच असतात, बॅटरीवरच्या गाड्या आहेत त्या, इको फ्रेंडली गाड्या, आपण इको फ्रेंडली गाड्या काय म्हणतात तर तशा प्रकारे, कारण तिथे धुवा नाही, काही नाही, काही नाही. तर इंजिन याच्यावरच्या लाईट लाईट्सवरच्या गाड्या आहेत या, चार्जिंग लाईट, चार्जिंगवरच्या. आणि हा बघा, हा आहे आपला सहावा पॉईंट जो की पॅकवाला आहे, पॅक. आणि याच्यामध्ये पूर्ण तुम्हाला स्क्रीनवर सगळं काही दाखवलं जातं. आणि सोबत इथे काही कप्स, ड्रेसेस, टी शर्ट्स अशा वगैरे काही आहेत. थोड्याशा महाग आहेत पण आहेत बऱ्यापैकी, तुम्ही पाहून तर नक्की येऊ शकता. आणि सोबत खालती जे आहे त्याचं पूर्ण पाणी आहे आणि मग हे एका साईडला आहे, तर ते सुद्धा पाहायला खूप सुंदर वाटतं. आता माहीत नाही त्या पाण्याचा उपयोग काय आहे, तर समोर जाऊन काय होईल, तिथे काही जहाज लागेल काही लागेल माहीत नाही, पण आता सध्या तिथे खालती पाणी आहे, पाहायला छान वाटतं आणि वरतून आपल्याला जायचं असतं. तो पॉईंट आमचा पाहून झाला. त्याच्यानंतर मग आम्ही आता बाहेर आलो. इथे खूप सुंदर एक झाड होतं, झाडाखाली खूपशी लोकं थांबून होती. आम्हाला थोडीशी भूक लागलेली, तसं तर काहीच नव्हतं, पण आम्ही कवर काही कुठे फेकलं नाही, काही नाही. आमच्याकडे थोडंसं काही खायला होतं, चिप्स वगैरे, ते आम्ही खाल्लेत आणि बस. तिथे एक डस्टबिन होता, डस्टबिनमध्ये टाकलं आणि मुलं कचरा करून आणून बाकीच्या ज्या वस्तू त्या आणखी बॅगमध्ये भरल्या, आम्ही घेऊन आलो आणि घराकडे येऊन मात्र फेकल्या. तिथे खरंच आपण जेव्हा इतकी स्वच्छता, आपण कशाला घाणेरडं करायचं. आणि आमच्याबरोबर लहान मुलं होते, त्याच्यामुळे त्यांना अगदी पाणी पाण्याची बॉटल नेऊ देतात आणि त्याच्यामुळे त्यांना थोडंसं दिलं खायला, कारण खूप वेळ झालेली होती. त्याच्यानंतर इकडे एकीकडे हा जो आहे, एकीकडे आहे पूर्ण रोज गार्डन आहे. इकडे या साईडनी भरपूर मोठं आहे रोज गार्डन, खूप सुंदर आहे. पण आम्ही मात्र गेलेलो नाही, कारण मुलं त्रासलेली होती आणि मुलांना भूक लागलेली होती, तहान लागलेली आहे आणि ती थकलेली होती. ती म्हणत होती आता आपण नाही जाऊ. तर आम्ही बघा इथे खूप सुंदर वेगवेगळ्या प्रकारची रोज आहे, म्हणजे प्रत्येक प्रकारचे तुम्हाला रोज इथे भेटून जाईल अशा प्रकारे आहे. तर त्याच्यानंतर मग आम्ही आता आलो, तो आहे इथे एक असं काड्यांचं बनवलेलं आहे त्यांनी, तर खूप सुंदर वाटलं ते. असं लेडीज आहे आणि तिथे बघा आतमध्ये लेडीजसुद्धा बसून आहेत. तर खूप सुंदर त्यांनी कशा कशाचा उपयोग करून घेतलेला आहे. पूर्ण हे काड्यांचं बनलेलं आहे, छान अंदर चेअर्स लावून आहेत. एक फोटो काढायला सेल्फी पॉईंट तो अतिशय सुंदर आहे. त्याच्यानंतर त्या साईडला सुद्धा खूप सुंदर आहे बसायला, म्हणजे प्रत्येक जागी तुम्हाला थकलं की बसायला आहेच. तर इथे खूप सुंदर सगळेजण सेल्फी काढत होते आणि सगळेजण फोटो घेत होते, आम्हीसुद्धा घेतलेले आणि बघायला खरंच खूप सुंदर दिसत होतं ते.
त्याच्यानंतर फक्त आमचं राहिलेलं रोज गार्डन ते आम्ही सोडलेलं, म्हणजे सातवा पॉईंटमधला आम्ही एक पॉईंट तो नाही बघितला, फक्त सहा पॉईंट बघितले. त्याच्यानंतर मग आता आम्ही निघालो आहेत घराच्या वाटेने, घराच्या दिशेने. तर हा बघा, हा आहे एक्झिट. तर एक्झिट करण्याच्या आधीसुद्धा आम्ही एक्झिट करायला जाताना जे आपल्याला एंट्री करायला जे तिथे आता सध्या तिकीट नाही आहे, पण त्यांच्याकडून तरी पण तिकीट घ्यावं लागतं. तर ते पैशाने देत नाही, फ्रीमध्ये देतात. आणि ते तिकीट घेऊन मग आपल्याला जेव्हा आपण बाहेर निघतो तर तेव्हा त्यांना ते द्यावं लागतं. तर आम्ही त्यांच्याकडे न जाता असं छोटीशी एंट्री आहे तिथे गेलेलो आणि तिथे वेगवेगळ्या प्रकारचे तुम्हाला असे प्राण्यांचे वेगवेगळ्या प्रकारचे असे डे स्टॅच्यू ठेवून होते तिथे. तिथेसुद्धा खूप सणांनी खूप फोटो वगैरे काढले. हे बघा, इथून एक रांगच दिसत असेल, वेगवेगळ्या प्रकारचे इथे डायनासोर म्हणजे खूप सारे तिथे स्टॅच्यू आहेत. त्याच्यानंतर मग यांनी दिलं त्याला, जो ए आपल्याला एक्झिट करायची होती त्यांना ते देऊन दिलं. त्यांनी एक्झिटचा जो स्टॅम्प मारला आणि मग आम्ही आता निघालो आहेत बाहेर. हा पूर्ण बाहेरचा रस्ता आहे. एका साईडनी एंट्री, एका साईडनी बाहेर. आणि बाहेरूनसुद्धा बघायला सुंदर वाटतं. तिथे झाडंसुद्धा खूप सुंदर आहे. किती मोठी मोठी झाडे आहेत आणि तितक्याच प्रकारे छोटी छोटी आहेत, वेगवेगळ्या प्रकारची आहेत. आणि तिथे मेंटेनन्स खूप चांगला आहे. कोणतीही झाडं अशी वाळून किंवा काही नव्हती. खूप सुंदर तिथे मेंटेनन्स केलेला आहे आणि छान आहे. नक्की तुम्ही एकदा नक्कीच बघून येऊ शकता. आता पार्किंगचीसुद्धा खूप मोठी व्यवस्था आहे. गाड्या आतमध्ये जेवढ्या आहेत तेवढ्या पार्किंगमध्ये, तेवढ्या पार्किंगच्या बाहेरसुद्धा तेवढ्याच गाड्या आहेत. आणि आता आम्ही निघालो. तर हे बघा, एकीकडे एंट्री, एकीकडे एक्झिट असे दोन दिसत आहेत. आणि इथे इथे लिहूनसुद्धा आहे बॉटनिकल गार्डन, जो हाताच्या शेपमध्ये आहे. आणि इथे खूपसे लोक फोटो काढतात इथे. तर चला, त्याचबरोबर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला तर नक्की सांगा. आवडला तर लाईक, सबस्क्राईबसोबत शेअर करा आणि सुंदर अशी व्हिडिओ बघत चला. तर बाय फ्रेंड्स, भेटू आपण असं छानशा ब्लॉगमध्ये. आता आमची गाडी आलेली आहे आणि आम्ही जात आहोत आपल्या गावी. तर बाय.